केलेला आहे की रोहित आर्या याला दीपक केसरकर यांनी जर शासनाकडनं दोन कोटी रुपये यायचे होते तर स्वतःच्या खिशातनं आठ आठ लाख रुपये का दिले?
एक गोष्ट अशी आहे की त्यांची काही अडचणीमुळे बिलं होत नव्हती, त्यांनी विद्यार्थ्यांकडून रक्कम गोळा केलेली होती आणि त्याबरोबर त्याला डिपार्टमेंटने नोटीस दिलेली होती आणि हा खुलासा डिपार्टमेंटने सुद्धा दिलेला आहे. अशा वेळेला एखाद्या एन जी ओ अडचणीमध्ये येऊ नये म्हणून त्याला मदत केली तर तो काही गुन्हा होत नाही.
त्यांचं असंही म्हणणं आहे की जो रोहित आर्याचा एन्काउंटर झाला आहे तो फेक एन्काउंटर शासनाने केला आहे, कारण इतर गोष्टी लपवण्यासाठी.
नाही, हे चुकीचं आहे. नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
यात काय असं होतं का तथ्य?
मी आपल्याला पूर्वीसुद्धा सांगितलं आहे की त्या ठिकाणी मुलं ओलीस धरलेली होती. मुलं ओलीस धरणे अत्यंत चुकीची बाब आहे आणि मुलांना काय होऊ नये तर त्याला ठोस आश्वासन मिळालं पाहिजे आणि हे ठोस आश्वासन मी देऊ शकत नाही, ते मंत्री देऊ शकतात असंच मी किंवा संबंधित त्याचे अधिकारी देऊ शकतात, मी देऊ शकत नाही, हे मी पोलिसांना सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही किंवा तुम्हीच बोला वगैरे असं मला काही सांगण्यात आलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की ते त्याच्या पुढची कारवाई म्हणून वरिष्ठांशी संपर्क साधतील आणि त्याला ठोस आश्वासन मिळवून देतील अशीच कोणी अपेक्षा करणार.
तुमच्याशी थेट चर्चा झाली नव्हती का?
माझ्याशी थेट चर्चा झाली नव्हती. मला फक्त त्याच्याशी बोलला म्हणजे आम्हाला कारवाई करायला वेळ मिळेल एवढंच सांगण्यात आलेलं होतं.
इथं आता सर्वच विरोधकांची अशी मागणी आहे की तुमची चौकशी व्हावी त्या प्रकरणात.
चौकशी व्हायला माझी काहीच हरकत नाही. चौकशीचं उत्तर दिलंच पाहिजे ना, प्रत्येकाने दिलं पाहिजे, प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे.
दोन तास पोलीस नाट्यामध्ये पोलीस जे आता जे म्हणतायत ना अं, की तुमचा संपर्क वगैरे अं, तुम्ही केला नाही, बोलण्यास नकार, हे नेमकं तथ्य काय आहे बाई?
हे बघा, मी आपल्याला पुन्हा सुद्धा सांगतो, बोलण्याला नकार देण्यापेक्षा मी त्यांना सांगितलं की इथं तुम्हाला आश्वासन जे दिलं पाहिजे ते आश्वासन देण्याची मला ऑथॉरिटी नाही, त्याच्यामुळे तुम्ही संबंधित ऑथॉरिटी असलेल्या लोकांशी संपर्क साधा. कारण शेवटी मुलं ओलीस धरलेली होती, मुलं सुटण्याचा प्रश्न होता आणि त्याच्यामुळे ज्याला ऑथॉरिटी आहे त्यांनीच ते आश्वासन देणं आवश्यक होतं, एवढंच ह्याच्यातला भाग आहे. आणि समजा त्यांचा संपर्क होत नव्हता तर मग त्यांनी पुन्हा मला फोन करायला पाहिजे होता. असं काय मला एकदाच मी हा निरोप दिल्यानंतर मला पुन्हा काही फोनही आलेला नाही आहे.
तुम्ही संबंधित
याचा अर्थ त्यांनी आम्ही संबंध संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो असंच मला उत्तर दिलं. मी ज्याला त्यांना सांगितलं, कारण शेवटी मुलांचा प्रश्न होता, मुलं ओलिसामधून सुटणं आवश्यक होतं, तर त्याला ठोस आश्वासन देणं आवश्यक होतं असं मला वाटलं आणि त्यामुळे तसं मी त्यांना सांगितलं की तुम्ही यांच्याशी संपर्क साधा. त्यांनी संपर्क साधतो म्हणून सांगितलं मला.
पोल
संपर्क होत नव्हता तर मला पुन्हा कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होता
हे जे संभाषण तुम्ही म्हणताय ते पोलिसांसोबत होत होतं का?
पोलिसांच्यासोबत, त्यांच्यासोबत काहीच नाही.
भाई
त्यांच्यासोबत झालं असतं आणि समजा मुलांचं काहीतरी त्यांनी बरं वाईट केलं असतं तर त्याला जबाबदार कोण असतं शेवटी?
भाई, एक वेगळा प्रश्न आहे. उर्दू शाळांमध्ये वंदे मातरम बोललं जाणार नाही. वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि सात नोव्हेंबरपर्यंत हे गायलं जाणार वंदे भारत गीत. उर्दू शाळांमध्ये अं, वंदे मातरम बोललं जाणार, गायलं जाणार.
वंदे भारत आता सगळ्या शाळांमध्ये कंपल्सरी केलं आहे शासनाने, मात्र उर्दू शाळांमध्ये बोललं जाणार नाही असं म्हणतात.
शाळांमध्ये विरोध केला जातो.
असं कोणी सांगितलं?
नाही बरं. मुस्लिम समाज.
नाही बघा, वंदे मातरम हे कुठल्या धर्माशी संबंधित गाणं नाही, ते आपल्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित गाणं आहे. त्याच्यामुळे तसा गैरसमज कोणी करू नये अशी विनंती आहे.
Thank you.